नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची शेती आमची प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण आज हळद पिकामध्ये खत व्यवस्थापन कशाप्रकारे करावे तर त्याबद्दल आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, हळद पिकामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आपण कोणती खतं वापरली पाहिजेत ते आपण ह्या व्हिडिओच्या आधारे पाहणार आहोत. तर जवळपास आता हळद पिकाला एक 40-45 दिवस म्हणजे 1.5 महिना होऊन गेलेला आहे आणि आत्ता पहिला आपण आज हळद पिकाला बेसल डोस देण्यास सुरुवात केली आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आमची लागवड केली आहे आणि हळद पण आता चांगल्या प्रमाणात आपली जवळपास 90-95% उगवण आलेली आहे. त्यामुळे आपण आता आज हळद पिकाला खत देण्याचं काम सुरू करणार आहोत. तर गेल्या वर्षीच्या पद्धतीनंच आपण खताचं नियोजन करणार आहोत. तर गेल्या वर्षी आपल्याला खूप छान ॲव्हरेज आलेला आहे. तर गेल्या वर्षी पण आपण खताचं शेड्यूल हेच वापरलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, जवळपास गेल्या वर्षी आपल्याला एकरी 35 क्विंटलचा ॲव्हरेज निघालेला आहे. दुष्काळ परिस्थिती असूनसुद्धा जवळपास आपल्याला एकरी 35 क्विंटल हळद पीक आलेलं आहे आणि गेल्या वर्षी रेट पण चांगले मिळाले आहे. त्यामुळं हळद पिकामध्ये खूप आपल्याला फायदा झालेला आहे. तर शेतकरी बंधूंना, आपण आज तुम्हाला दाखवतो मी की कोणकोणती खतं आपण वापरणार आहोत आणि बेसल डोस कशा प्रकारे आहे, जेणेकरून तुम्हालाही मदत होईल. तर शेतकरी बंधूंना, आपण हळद पिकामध्ये अशा प्रकारे बेसल डोस केलेला आहे. 20-0-13च्या 2 बॅग घेतल्या आहे. त्याचबरोबर युरियाची एक बॅग आहे आणि नंतर जे बायोस्टेटचं बायोझाईम नावाने जे एक बायोमध्ये आहे तर ते एक आपण 25 किलोच्या 2 बॅग घेतलेल्या आहेत. आणि नंतर पुन्हा त्याचमध्ये मॅग्नेशियमची एक 25 किलोची बॅग आहे आणि सल्फरची एक बॅग आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये 20-0-13 हे आपल्याला वाढीसाठी खूप छान प्रकारे रिझल्ट देतं, त्यासाठी आपण 20-0-13 घेतला आहे. आणि युरियाचं जर काम म्हणलं तर सुरुवातीच्या काळामध्ये हळद पिकामध्ये वाढ करून घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण युरिया त्याच्यामध्ये नत्राची आवश्यकता असल्यामुळे घेतलेला आहे. आणि नंतर बायोझाईम हे पांढरी मुळी वगैरे वाढण्यासाठी आपण बायोझाईमच्या 2 बॅग घेतलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आपण बेसल डोस घेतला आहे. त्याचबरोबर सल्फर हे 90% जर आहे तर ते सल्फर आपण हळद पिकामध्ये करपा वगैरे येऊन देत नाही, त्यासाठी आपण सल्फरची मात्रा जे ग्रॅन्युल मध्ये सल्फर आहे तर ते आपण एक बॅग सल्फरची घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या हळद पिकामध्ये सल्फरची कमतरता असल्यानंतर आपली हळद पिवळी पडते, त्यासाठी आपण सल्फर हे घेतले आहे. आणि थंडीच्या नंतर पुढे चालून भविष्यामध्ये थंडीमध्ये नक्कीच करपा येतो, त्यासाठी आपण सल्फर जर वापरलं तर नक्कीच सल्फरची मात्रा वाढल्यानंतर करपा हे हळद पिकामध्ये कमी राहतो. तर अशा प्रकारे आपण आज हळद पिकामध्ये बेसल डोस घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन्ही लाईनच्या मध्ये जे घेतलेलं आहे तर ते अशा प्रकारे आपण हळद टाकून घेणार आहोत. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.